फॉक्सकॉन महाराष्ट्राच्या बाहेर गेला, तळेगावला आला असता तर दीड दोन लाख मुलांना हाताला काम मिळालं असतं. याची जिम्मेदारी ह्या सरकारचीच. एअरबस बाहेर गेलं याची जिम्मेदारी ह्याच सरकारची. सतरा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले, महाराष्ट्रातली बेकारी वाढवून गेले. आता हे म्हणतायत काय खोटा प्रचार करतायत. आमच्याकडे चाळीस हजार कोटीचे दोन प्रकल्प जी एस डब्ल्यू आणणार आहे. व्हेरी गुड, जरा डिटेल सांगा, कुठं जमीन जी एस डब्ल्यूने घेतली ते सांगा, कोणत्या प्रकारचे प्रकल्प येणार आहेत ते सांगा, महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात हे प्रकल्प देण्याचा निर्णय झाला हे सांगा, काही एम ओ यू तुम्ही केलाय का ह्याची आम्हाला जरा माहिती द्या. आम्हाला उत्सुकता आहे, चांगलं व्हावं महाराष्ट्राचं आणि आलेच पाहिजेत प्रकल्प. ही सगळी माहिती आपण जर सांगितली तर महाराष्ट्र आपल्यावर विश्वास ठेवेल, कारण आपली परंपरा अशी आहे की बोलायचं, सांगायचं आणि निघून जायचं. माईक ऐकल्यावर माणसांना, महाराष्ट्राला कळलं ह्यांची प्रवृत्ती तिघांची कशी आहे.